चे ज्येष्ठ नेते आणि साताऱ्याच्या घराण्यातील चाणक्य आदरणीय लालासाहेब मांडवे अण्णा यांना.
हा थोडासा ऐतिहासिक, त्याचबरोबर सातारकरांच्या भावना पक्षाविषयी यातल्या सर्व मतदारांनी काँग्रेसवरलं प्रेम सातत्य तालुक्यानं स्वतःची जबाबदारी घरचा आमदार म्हणून घरचा काय ते लागल ती ताकद द्यायची सामर्थ्य आणि एकजूटपणा सातारची जनता दाखवणार आहे. तुम्ही कधी आधी हाक मारा, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी उभे राहणार आहोत. या जिल्ह्यातील सर्व आमदार आज तुमच्या पाठीमागे आहेत, त्यांना घेऊन तुम्हाला उद्याचं महाराष्ट्र राजकारण करावं, तुम्ही नेतृत्व साताऱ्यामध्ये महाराष्ट्राचं करावं, अशा प्रकारची भावना आमच्या मनामध्ये, जिल्ह्याचं नेतृत्व तुम्ही करावं हेही भावना आमच्या मनामध्ये. त्या दृष्टीने तुम्ही दोघांनी विचार करून नाही, कदाचित उद्या आम्हाला तुम्हाला एक होण्यासाठी अशा प्रकारची राजकीय वेळ येऊ नये, तुमची एकी असली पाहिजे. आणि उद्याच्या काळामध्ये ज्या निवडणुका होतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तुम्ही दोघांनी सांगितलं त्याप्रमाणे ह्या निर्णय झाले पाहिजेत. आणि एकमेकाचं काम उद्या विधानसभेला सुद्धा आपल्या सर्व मंडळींनी, ज्या मंडळीने मला आग्रहाने बोलायला सांगितलं त्या मंडळीने मला सांगायचे, त्यांनी इतक्याच आग्रहानं आणि एकजुटीनं काम केलं पाहिजे, एवढीच या ठिकाणी मला विनंती करायची आहे. निवडणुकीचा निकाल काय आहे हे सर्वांना माहीत आहे. आज नानासाहेब तिसऱ्यांदा तुम्ही निवडून जाणार आहे, तिथं गेल्यानंतर तुमच्या जबाबदाऱ्या वाढाव्यात, तुमच्या एखादं महत्त्वाचं पद जबाबदारी यावी, एवढीच सातारकर म्हणून आमची भावना आहे, आमची सदिच्छा आहे. आणि त्या सदिच्छेप्रमाणे तुमचं काम व्हावं, छत्रपतींच्या घराण्याला शोभेल त्या ताकदीचा नवा इतिहास तुमच्याकडून घडावा आणि सबंध महाराष्ट्राच्या मराठी समाजाचं तुमच्या हातून सेवा व्हावी, एवढीच या ठिकाणी आम्हा सर्वांची भावना आहे. पुन्हा एक वेळ सांगतो की अभयसिंहराजे बाबाराजांच्या असलेली सर्व मंडळी आम्ही जाहीरपणे कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारचा मनात आडी न ठेवता आपलं काम करणार आहे. एक मत जरी आमच्या माध्यमातून विरोधात गेलं तर आम्ही साहेब म्हणून ती शिक्षा भोगायला तयार आहे, आमच्या हातात तसलं पाप होणार नाही, आज अखेर झालेलं नाही, एवढंच या ठिकाणी जाहीरपणे वचन देतो आणि प्रजा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.